मराठा समाजासाठी मोठी बातमी, आता जरांगे पाटलांची ती मागणीही होणार मान्य, हालचाली नव्हे. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईमध्ये आंदोलनाला सुरुवात केली होती. मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या आंदोलनाला मोठं यश मिळालं. त्यांनी सरकारकडे काही मागण्या केल्या होत्या. त्यातील अनेक मागण्या सरकारने मान्य केल्या, तर काही मागण्यांसाठी त्यांच्याकडे वेळ मागण्यात आला होता. या आंदोलनानंतर सरकारनं राज्यात हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा जी आर काढलाय. या मागणीसोबतच मनोज जरांगे पाटील यांनी सरकारकडे आणखी एक मोठी मागणी केली होती, ते म्हणजे सातारा गॅझेट लागू करण्यासंदर्भातील. दरम्यान आता सातारा गॅझेट लागू करण्यासंदर्भात मोठी बातमी समोर येते. सातारा गॅझेट लागू करण्यासंदर्भात सरकारी पातळीवर हालचालींना सुरुवात झाली आहे. सातारा औंध गॅझेटचा अहवाल पुढच्या आठवड्यात उपसमितीसमोर सादर होणार आहे. मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष आणि मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी पुणे विभागाकडून हा अहवाल मागवला आहे. सातारा गॅझेटसाठी त्रिसदस्य समिती स्थापन केल्याची माहिती देखील समोर आली आहे. दरम्यान सातारा औंध गॅझेटचा फायदा हा पश्चिम महाराष्ट्रातील लोकांना होणार आहे. तेरा ऑक्टोबर एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीच्या कुणबी नोंदी सापडल्या तर त्यांना दाखला देण्यास हरकत नसल्याचं सरकारी पातळीवर मत असल्याची माहिती समोर येते. त्यामुळे आता मनोज जरांगे पाटील यांची ही मागणी देखील लवकरच मान्य होण्याची शक्यता आहे. ओबीसी समाज आक्रमक. दरम्यान दुसरीकडे सरकारनं हैदराबाद गॅझेटचा जी आर काढल्यामुळं आता ओबीसी समाज चांगलाच आक्रमक झालाय. आज नागपुरात ओबीसी समाजाची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये येत्या सोमवारी सरकारच्या या निर्णयाविरोधात नागपूर खंडपीठात याचिका दाखल करण्याचा निर्णय घेण्यात आला. तसेच नागपुरात ओबीसी समाजाचा मोर्चा देखील निघणार आहे. मराठा समाजाला ओबीसी समाजातून आरक्षण नको, त्यांना स्वतंत्र आरक्षण द्या अशी ओबीसी समाजाची मागणी आहे. त्यामुळे आता या जी आर विरोधात ओबीसी समाज न्यायालयात जाणार आहे. तिथं सरकार या जी आर संदर्भात आपली बाजू कशी मांडणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.